तर आम्ही एक सोबत त्यांना दोघींना घालवतोय. कंटाळलो आता, जाम सण केला यांना आम्ही.
जरा ग हे चहा घ्या.
तयारी झाली का सगळी?
मनीषा मामी.
कोणी बनवल्यात? आकार नाही त्यांना. भात खाल्ल्यावर तरी कशी सर्दी होईल?
होतय होतय मला भात खाल्ल्यावर सर्दी. मी जेवण ठेवीन आधीच सांगतोय, मी जेवण ठेवीन आधीच सांगते.
हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha यूट्यूब चॅनलवरती. पाठी बघू शकता तुम्ही, मंडप घातला आहे, म्हणजेच फंक्शन आहे आपल्या घरी. साखरपुडा आहे, कोणचा आहे कसा आहे सर्व दाखवीन. आणि दोन दिवस आपण आता फॅमिलीच ब्लॉग करणार आहोत आणि पालखीसुद्धा आलं आहे. आणि त्याच्या अगोदर साखरपुडा आहे, एक सोडून म्हणजे एका दोन साखरपुडा आहेत. तर ते कोणचे आहेत, कसं काय सर्व ते तुम्हाला दाखवते. आणि पूर्वतयारी सर्व दोन दिवस. आणि आजची तारीख सव्वीस आहे, तेव्हापासूनच तयारी सुरू झाली आहे. अठ्ठावीस तारखेला साखरपुडा आहे, म्हणजे संडेला. तर साखरपुड्याला नक्की या. आणि कोणता साखरपुडा आहे आणि कोण कोणता साखरपुडा आहे ते तुम्हाला दाखवतो. चला ब्लॉग सुरू करूया. यो असा मंडप आमच्या इथं भरपूर म्हणजे मस्त जागा आहे आमच्याकडे, जागेची म्हणजे कमतरता नाही आमच्याकडं. या एक एरियाची पण साफसफाई करून घेतली. इथं फक्त आपल्या गाड्या असतात, मामा माझ्या बाहेर असतात गाड्या, मामा त्यांचाच आहे सर्व, पण आमच्या इथं गाड्या असतात. तर आपली गाडी इकडे आहे. आणि इकडं सर्व आता खोबरा कापतायत, भाजलेला खोबरा. मला वाटते हे मटणासाठी आहे काय? किती? एकशे वीस किलो. ती पण आपण दाखवू सर्व. आता ही पूर्व तयारीच बोलू शकता. आणि इकडे बघा, हे आमच्या बारका मामाचं घर, तुम्हाला दाखवलं नसेल, काम चालू होता. कलिंगडम लगेच उठू नको, बस ना बाय, जरा बस, आरामात बस ना, तिकडं खा ना जरा, एन्जॉय कर ना. आणि बघा हाय, कलिंगड खातायत.
उरू आहे उरू आमची.
हाय कर, हाय हाय.
हाय कर, बाय कर.
मामा बोल, मामा मामा बस. नो नो, अजिबात नो. डोले कुठे आहेत? डोले. नाक कुठे आहे? नाक. कान कुठे आहेत? कान कान कान. <laughs> मामा कोणचा? मामा कोणचा? मामी कोणची? मम्मी आहे कोणची तुझी?
इकडं सर्व आमचा स्टोअर केलेला आहे सामान, कांदे वगैरे आहेत. आणि हे बघा गुलाल, गुलाल आणलाय पालखीसाठी. पालखीला नक्की या. काय पाच मिनिटं बस, मी जरासं व्हिडिओ काढते ना. आणि पाठच्या शेतामध्ये साखरपुडा होणार आहे आपला. जेवण आणि साखरपुडा इकडेच होणार आहे, तिकडे स्टेज असेल समोर. अशी तयारी चालू आहे. आता कोणता साखरपुडा आहे ते तुम्हाला दाखवते. चला. आमची एक नवरी झोपलंय, अशी सुंदर
काय
मेहंदी काढले. आणि हिच्या अजून म्हणजे हिचा साखरपुडा आहे की नाही, अ? ही आपली पूर्वतयारीचा ब्लॉग आहे मानसी. तर तुम्ही तिला तर ओळखलाच असेल आणि तुम्ही गावामध्ये असाल तर तुम्हाला ही खबर पोचली असेल, पण जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना सांगतो, एक सोबत दोघींना आम्ही घालवतोय, एक सोबत दोघींना आम्ही घालवतोय.
कोणी नका येऊ, येऊच नका कोणी. झालेला असेल आमचा पत्रावले पत्रावले एटलेला.
<laughs> नाही नाही, हे उद्या भेटल, ही व्हिडिओ मी उद्या व्हिडिओ टाकेन मी. तर आम्ही एक सोबत त्यांना दोघींना घालवतोय. कंटाळलो आता, जाम सण केलाय यांना आम्ही.
हे हे
ठीक आहे. आता तिच्या काढलंय मेहंदी, आता हिच्या उद्या काढायची आहे ना. ठीक आहे, तर यांना कॉंग्रॅच्युलेशन करा आणि लवकर. आणि लग्न पण आपलं कधी पुढचे आहे, दोन महिन्यांनी आहे, नोव्हेंबरमध्ये लग्न आहे. टाइम टाइम आहे,
दोन महिने
टाइम आहे. तर असं आहे यांचा दोघींचा आहे. माझ्या इथून तुम्हाला अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. ठीक आहे,
thank you.
Thank you.
माझ्या वाटतं तू बोलशील thank you thank you.
बोल thank you. दोन दोन भाऊ खुश असतील, मी कामच करते.
कशाला thank you? काम कर.
दोन भाऊ दंबर खुश असतील.
कारण
मामा दोन पोरींचं लग्न होतात. मामा खुश आहे वाटत.
हा, बिंदास बिंदास खुशच आहे आपण.
फुल सरे तयारी चालू आहे सर्वांची. शॉपिंग बिपिंग झाली ना मामा?
काही नाही.
शॉपिंग नाही झाली अजून?
केली केली पप्पाच्या वाटची शॉपिंग मी केली.
तर चला आता पुढचं काम तुम्हाला दाखवतो सर्व. गरम गरम चहा आलेला आहे आपल्याकडून.
हा, चालूच असतो ना आमचा व्हिडिओ. जरा ग हे चहा घ्या मनीषा झाली झाली झाली, झाला सगळा झाला.
तयारी झाली का सगळी? ओ आमंत्रण वगैरे झालं ना? मला दिलात ना आमंत्रण?
तुला तुला आलेलो, तू नव्हता घरात.
हां तेच मी विसरलेलो.
ना तर लिहिला आमच्या चिठ्ठी दादा म्हणून, दादा दीदी अक्का तिघांची नाव आहेत.
चला मस्त. आता
ए चहा घ्या रे पोरांनो.
तक्षूचा फोटोशूट चालू आहे इकडं. या मला बघितला ना?
अरे घ्या थोडा थोडा.
मामू नाही नाही थांब तर थांब, मी व्हिडिओ काढतोय. कुठे चाललास?
हा, यो होईल.
केस कापायला चाललाय तो आता. आणि मी फॉर्मल पॅन्टवर, मला कीर्तीच्या लग्नाला जायचं आहे, जयेशच्या बहिणीचं लग्न आहे. आणि लाईट गेलंय, हे इन्व्हर्टरचे लाईट, आणि इन्व्हर्टरच्या लाईटीवर समज जर आपण इस्त्री पेटवली तर तो लोड येते. आणि सर्व बसलेत बघा, लाईट गेलेत तर. असं बघते बघा, बसलं सगळं.
हसतोय तो.
A few hours later.
Light आली फायनली आणि आता तयार होऊन चाललोय लग्नामध्ये. दाखवतो, भेटवतो जयेशला पण भेटू आपण, तर जाऊया. पोहोचलो. आणि तुम्ही पूर्वी काली ऐकलं असाल काय नवरीच्या घरीच लग्न होतात, पण आता लग्न लग्न होतात कुठं मैदाना बिना, घरासमोर होत नाही. कारण हा हॉल वगैरे जवळ लग्न होतात, पण आज इथं काहीतरी बघायला मिळालं, नव- नवरीच्या घरासमोर लग्न आहे, म्हणजे समोर दारातच लग्न आहे, दारातच लग्न आहे. माझ्यासोबत आहे जयेश, जयेश आणि अमर. अं, त्याचा इव्हेंट आहे, तो इव्हेंटचे सगळा मॅनेजमेंट चालू आहे इकडं.
जास्त हात जवळ नाही बनव.
हे गरम पाणी आहे काय? गरम पाणी आहे. आपल्या इव्हेंटचं नाव काय? P company. P company. आणि तुम्ही आपली हनुमान उत्सवाची जी पालखी बघितली, फायर वर्क पासून सर्व इव्हेंट पी कंपनी इव्हेंटनी सर्व मॅनेज केला होता. उमेश दादा सर्व काहीच मॅनेज केलं, डेकोरेशन पासून सर्व हे केलं. कॉन्टॅक्ट नंबर समोर येत असेल, नक्की कॉल करा. कुठलाही इव्हेंट असेल, कुठलाही सोला असेल, पालखी सोला असेल, सर्व इव्हेंट. आणि तुमचे तर तो ब्लोअर पण आहेत ना, ते ते उडवतात तो आपण. नाही नाही ते उडवतो होता असा Blast machine, blast machine पण आहे.
हो, blast machine.
नक्की कॉन्टॅक्ट करा, समोर नंबर येते. आणि जयेश, अं, जयेशला काय विचार विचारू मी, अं, आता तो एकुलता एक होईल, म्हणजे आनंद वाटतोय का दुःख पण आहे? हा या प्रश्न विचारणार नाही एखाद्याला. तू नको सांग, मी हाय नाही तर सांगते ना. हा प्रश्न नाही विचारू शकत, मला पण बहिणी होत्या, मला माहिती आहे कसं वाटतं ते. तर चला, आता एंट्री थोड्याच वेळात होणार आहे ना. आणि पाय म्हणजे खूप दिवसात ना मी असं फॅमिली व्लॉग बनवतोय, नाहीतर आपले पालखी सोले सर्व सोलेच चालू असतात.
त्या एंट्रीसाठी सोय चाललंय मेन.
तर तो एक बरा वाटते म्हणजे असा फॅमिली व्लॉग पण बनवायला. सर बसले बसलेत बघा सर्व. थोडेच थोड्याच वेळात इव्हेंट चालू होईल. आज खूप दिवसात ना बनवते सकाळपासून, म्हणजे आपल्या घरी पण तयारी चालू आहे ना साखरपुड्याची, तर ते सर्व तयारी.
हो बरोबर.
आणि मला कुठे बाहेर जायला जमत नाही, घरातला फंक्शन असलं बाहेर जायला भेटत नाही. आणि याला पण किती वेळा मी बोललो काय चल आपल्या तो पा दोन आपले ते दोन तीन पालखी सोले, म्हणजे काय ना घरातला फंक्शन आहे, घरी राहायला पाहिजे.
नाही यावालाच नव्हता भेटत ना.
चला आता एंट्री दाखवते तुम्हाला डायरेक्ट. ए जितू दादा इकडे होता बघा, कडक मध्ये तयारी बघा जितू दादाची.
गँग आले सगळे, गँग आले आपली सगळी. हे सगळं माहिती आहे, मी तुम्हाला सांगते. हा
एक नंबर, एक नंबर.
मी काय बोलतोय, एवढा लेट का झाला ते सांगा ना मला.
लाईट गेलेले कपडे इस्त्री
हे सगळे सगळे तसेच आहेत. लाईट आल्यावर सर्व आलेत. पंख्याजवळ उभं होतो आम्ही, लगेच पाटणा ओरडतात आम्हाला, बाजूला बाजूला करतात. आम्हाला नको जराशी हवा खायला. कोण ओरडते आम्हाला? अभिनंदन, अभिनंदन.
Thank you.
घरी आलोय आणि अजून पण कार्यक्रम अजून बाकी, अजून ब्लॉग एंड नाही करणार. कालपासून मी काय काय केलं ते तुम्हाला मी सांगते. रात्री आलो दोन वाजता घरी, झोपलो, सकाळी लवकर उठून व्हिडिओ एडिट करून टाकली. बँकमध्ये गेलो, बँकमध्ये जो थोडा माझा बँकचा प्रॉब्लेम झाला होता तो सॉल्व केला. मग ते नंतर जेवायला बिवायला आलो आणि नंतर ते मॅरेज सर्टिफिकेटचं काम केलं ना मम्मी, मॅरेज सर्टिफिकेटचं काम करून आलो. सबमिट करायचं होता पंचायतमध्ये, तो काम केला. आणि संध्याकाळी लाईट गेली, त्याच्यामुळे इस्त्री नाही इस्त्री नाही करायचं, सर्व लेट लेट लेट. मग लग्नाला, आता लग्नावरून आलोय आणि अजून पण पार्टी आहे आपली. आपला दोन तीन दिवस आता इथं जेवण, मामाकडे जेवण आणि पार्टी आहे. आणि एक अजून एक तर तर नंतर समजाल तुम्हाला, नंतर सांगते पार्टी झाल्यावर. ठीक आहे, चला. हे बघा मानसी त्याची आजी आपली साखरपुड्याची व्हिडिओ बघते आणि आपली जशी साखरपुड्याची व्हिडिओ झालती तशीच तुम्हाला सरप्राईज आहे, बरोबर ना? आता सगळा सांगायचा नाही, तुम्ही साखरपुड्याचा ब्लॉग नक्की बघा.
हो, आता सगळं सांगायचं. नक्की बघा, दुसऱ्या चॅनलवर आहे जुन्यावाल्या.
नाही नाही नाही, आपला येणारा ब्लॉग.
आपला येणारा ब्लॉग बघा, दादाचा पण बघा. दादाचा साखरपुडा एकदम भारी झालेला, आम्ही डान्स केला होता, नक्की बघा आणि कमेंट करून नक्की सांगा डान्स आवडला की नाही.
हे पंखा लागेल तुझे मेंटला. आणि इथं सर्व बसलेत मामाचं पीस खातात. काय काय बनवले तुम्हाला दाखवते बघा. आज रात्रीच्या जेवणामध्ये बघा लॉलीपॉप आहे,
पनीर मटरची भाजी.
म्हणजे भाजी पण बनवली. हा आई आजी.
हा आई आई मालकरी.
आणि याच्यात काय काय बनवलं आहे?
त्याच्यात
ओ my God, गरम आहे. चिकन आहे दोन याच्यात, भात आहे आणि मोठा कलिंगड,
नाही नाही त्याच्यात भात आणि भाकरी भाकरी बनवल्या
भाकऱ्या पण केल्यात. कोणी बनवल्यात?
मामी.
आकार नाही त्यांना.
मी बनवल्याच नाही, मामीने माझा.
होय, त्याला कंटाळा आलाय.
भात खाल्ल्यावर तरी कशी सर्दी होईल?
होतोय होतोय मला भात खाल्ल्यावर सर्दी.
भात खाल्ल्यावर सर्दी होते.
मला कंटाळा.
भात खाल्ल्यावर सर्दी होते. भात खाल्ल्यावर सर्दी होते हिला. चला दहा वाजा झाले आणि आता जेवायचा घेतला सर्वांनी. आता हिला भरवल कोण? तिचा एक शॉर्ट समजलाय, तिला भात खाल्ल्यावर सर्दी होते. विथ प्रूफ आहे, विथ प्रूफ आहे व्हिडिओ मध्ये.
बाता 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 या बाता आहेत. या आमच्या घरातलीच माणूस आहे, पण या बाता आहेत.
भाकरी खावासाठी कसले नाटकं करता.
ए नेलाट केला हिने काय?
हा, माझे फ्रेंड सिमरन गौरीकर.
दाखव. हा हा हा,
एवढी शुद्ध नको बोल, हाय कसात बोल.
तिने केलंय का
हा, तुम्ही पण जाऊ शकता, करू शकता.
नेल आर्ट? ठीक आहे.
ए बघ.
प्रेम बघा, प्रेम बघा. जेवा जेवा, आमचं जेवण चालू आहे.
त्यांनी सर्दी होणार होते बोलते, पण बघा ताटात बघू शकता भात आहे, भात खाते. या भाता फक्त आमच्या समोर मारते.
मी काय केलं?
मी जेवण ठेवीन आधीच सांगतोय. मी जेवण ठेवीन आधीच सांगते.
मग ठेवू ना जेवण.
इशारा करायचा असेल तर जेवण मी आधीच ठेवीन सांगतोय, तसंच ठेवीन.
माझी तयारी करायला तुझी झाल्यावरच ती माझी करल.
श्रेयसने दिले पिसले, मी कायच नाही केला.
अरे जाऊ दे ना नीट मला.
जेव जेव जेव. नाही.
Happy birthday to you टाळ्या.
हलतच किती बाय. मला
का
हल्ला.
खावायला लागला बरं केक दादाने दिलेला केक खाल्ला नाही हिने पोरीने. आता बघा सर्व कार्य आता होणार आहे आपल्या घरात, त्याच्याबद्दल चर्चा चालू आहे सर्वांची, मोठ्या माणसांची आणि बारके पोरांची आम्ही मजा चालू आहे. तर कसा वाटला ब्लॉग? फॅमिलीसोबत खूप वेळानंतर टाईम स्पेंड केला आहे. ते पण बिझी असतात, मी पण शूटमध्ये बिझी, माणसे ऑफिसमध्ये बिझी, मम्मी पण सर्व बिझीच बिझी असते सर्व खूप दिवसांनंतर. आणि आता पुढं दोन दिवस आम्ही तर सगळे सोबतच असू आणि ज्या मुमेंट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न असेल. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण का साखरपुड्याचा पण ब्लॉग येईल दोघींच्या, म्हणजे एकाच दिवशी दोघींचा साखरपुडा आहे. तर चला ब्लॉग इथे एंड करूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.